manora येथे श्री संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. दिनांक 14/2/2024ला 285वी जगद्गुरू संत श्री सेवालाल महाराज जयंती उत्सवानिमित्त manora नगरीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सविस्तर असे की पंचायत समिती येथून सर्व बंजारा समाजातर्फे जगद्गुरू संत श्री सेवालाल महाराज यांची मोठ्या धडाक्यात मिरवणुकीला सुरुवात झाली, ज्यामध्ये संपूर्ण manora नगरीत बंजारा समाज यामध्ये सामील झाला होता. या रॅलीचे आकर्षण डीजे बँड, ढोल ताशा गजरात संत श्री सेवालाल महाराजांच्या जयघोषच्या गर्जना करीत होत्या व नाचत गाजत शिवाजी चौकातून दिग्रस चौक, दिग्रस चौकातून नंतर नाईकनगरपर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये संत श्री सेवालाल महाराजांचा रथ आकर्षण बिंदू होता. संपूर्ण manora नगरी रॅली फिरून नाईकनगर येथे श्री संत सेवालाल महाराज पांढऱ्या ध्वजाजवळ विधीनुसार भोग भंडारा संत सेवालाल महाराज यांचे वंशज व रामराव महाराज यांचे पुतणे तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथील महंत संजय महाराज यांच्या हस्ते पूजन व भोग लावण्यात आले व यानंतर महाप्रसादाचा वितरण करण्यात आले, ज्यामध्ये हजारोच्या भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या भव्य रॅलीमध्ये संपूर्ण बंजारा समाज व इतरही समाज सामील झाला होता. गजानन पंडितकर, Maharashtra Public News, manora प्रतिनिधी.